वसमतवासियांना आता नांदेड परभणी जाण्याची आवश्यकता नाही, कारण डॉ. गिरीष तांभाळे यांचे निदान डायग्नोस्टिक सेंटर आता आपल्या वसमतमध्येच उपलब्ध झालं आहे. वसमत इथं डॉ. गिरीष तांभाळे यांच्या निदान डायग्नोस्टिक सेंटरचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. जागतिक दर्जाच्या सुविधा आता वसमतमध्ये सर्वात जलद, सुस्पष्ट, सर्वश्रेष्ठ 96 स्लाइस CT scan आणि 5D sonography. Vasmat पंचक्रोशीतील डॉ. गिरीष तांभाळे यांच्या निदान डायग्नोस्टिक सेंटरमुळं वैद्यकीय क्षेत्रामध्ये क्रांती घडतीये. निदान डायग्नोस्टिक सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा याप्रमाणे आहेत. अत्यंत प्रगत असं 96 slice CT scan, advance 5D sonography, colour Doppler CT sonography, guided intervention, teleradiology, CT angiography, सर्व अवयव बायोप्सी. सर्व वसमतवासियांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचं आवाहन डॉ. गिरीष तांभाळे यांनी केलं आहे.
शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषाच्या आशीर्वादाने, परमपिता परमेश्वर आणि माझ्या आईवडिलाच्या पुण्याईने आज आम्ही अत्यंत अद्ययावत निदान डायग्नोस्टिक सेंटरचे शुभारंभ करत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही वसमतमध्ये, वसमत पंचक्रोशीमध्ये सर्वात प्रथम अत्यंत प्रगत अशा 96 स्लाइस CT स्कॅनचा शुभारंभ आहे आणि त्यासोबत आम्ही ॲडव्हान्स 5D सोनोग्राफीचा शुभारंभ करत आहोत. त्या अनुषंगाने मी तुम्हाला ग्वाही देतो की माझ्या निदान डायग्नोस्टिक सेंटरचा दरवाजा हा कधीच बंद होणार नाही. त्यामुळे मी बाहेरच्या दरवाजाला कधी कुलूपच लावलेला नाही आहे, तो ओपनच आहे. आणि पंचक्रोशीतील जनतेला माझं आव्हान आहे की त्यांनी या आम्ही ज्या अत्यंत प्रगत अशा डेडिकेटेड निदान डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ करत आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा. अत्यंत समर्पित भावाने, अत्यंत मनापासून आम्ही हे सेंटर चालू करत आहोत आणि आम्हाला एक संधीचा तुम्ही संधी द्यावी आपली सेवा करण्याची.
आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे?
आमच्याकडे CT angiography, सर्व रुटीन CT scan, पोटाचे CT scan, एखादी संशयित गाठ असेल तर गाठीचा तुकडा तपासण्याची सुविधा आहे, कलर डॉपलरची सुविधा आहे.
हां हां.
सर्व प्रेग्नंट वुमन्स म्हणजे मातेची सोनोग्राफी आहे, 5D sonography आहे, सर्व रुटीन सोनोग्राफी आहेत. आणि अशी गोष्ट नाही जी CT scan किंवा सोनोग्राफीमध्ये की आमच्याकडे नाही आहे आणि 24/7 आहे.
आता म्हणजे नांदेडला जाण्याची वेळ जवळपास नाही.
नांदेडला जाण्याची वेळ आपल्याला बिलकुल गरज नाही आहे. इव्हन आपल्याला औरंगाबादला पण जाण्याची गरज नाही आहे, कारण की कार्डियाक CT पण आम्ही वसमतला करतोय आणि ट्रायफेजिक CT scan वगैरे, प्रत्येक CT scan जे की AIG, Asian Institute of Gastroenterology हैदराबादला होतात, ते सर्व प्रोटोकॉल आमच्याकडे वसमतला पण होतात.
हां हां.
सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्ही एक 7-8 महिन्यापूर्वी CT scan machine इथं आणली होती, त्याचा उद्घाटनच केलं नव्हतं आम्ही. आणि जेव्हा मशीन इन्स्टॉल झाली त्या दिवसापासून पेशंट चालू झाले, तर आम्ही 7-8.5 महिन्यामध्ये आम्ही कमीत कमी 3700-3800 पेशंट CT स्कॅनचे वसमतला केलेले आहेत. आणि ग्रामीण भागातील जनतेला, आपल्या वसमतवासियांना, पंचक्रोशीतील जनतेला अल्प दरामध्ये आम्ही सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही आमची काही बिझनेस नाही, आमची सेवा आहे. आणि माझ्या वडिलांना जी वसमत तालुक्याला सेवा दिलेली आहे, गव्हर्मेंट सर्व्हिस दिलेली आहे, ती पूर्ण माझ्या डोळ्यासमोर आहे. त्या अनुषंगानेच मी इथं वसमतला हे सेंटर टाकून पूर्णपणे समर्पित भावाने सेवा करणार आहे.
NTV news Marathi, Vasmat, जिल्हा Hingoli.